पिंपळनेर नगर परिषद निवडणूक पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत विजयी संकल्प सभा संपन्न. विकासासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन. पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या विजय संकल्प सभेचे आयोजन पिंपळनेर शहरात करण्यात आले. या सभेला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी मार्गदर्शन केले. शहरातील मुख्य रस्त्यावर बोलताना त्यांनी विकासाची माळ भाजपच्याच गळ्यात पडेल असा विश्वास व्यक्त केला. मंत्री मुंडे यांनी शहराच्या प्रलंबित मुख्य रस्त्याच्या कामासाठी निधीची ग्वाही दिली. तसेच केंद्र आणि राज्यात भाजपचे सरकार असल्याने निधीची कमतरता भासणार नाही असे स्पष्ट केले. स्वतः पर्यावरण मंत्री असल्याने पांझरा नदीच्या दोन्ही काठावर सुशोभीकरण करण्यासाठी आणि शुद्ध पाणी घराघरात पोहोचविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी त्यांनी जनतेला भाजपचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक निवडून देण्याचे आवाहन केले आणि निवडून आल्यास पदग्रहण सोहळ्याला स्वतः उपस्थित राहण्याचे वचन त्यांनी दिले. यावेळी दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी सुरू केलेल्या योजना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनधन योजनेमुळे महिलांना थेट शासकीय लाभ मिळत असल्याबद्दल कौतुक केले. या सभेला धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हा अध्यक्ष बापूसाहेब खलाणे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर योगिता चौरे यांच्यासह सर्व पदाधिकारी आणि उमेदवार उपस्थित होते. सभेचे आभार वसंत बच्छाव यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
2 तारखेला आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर नगर अध्यक्षपदाच्या ज्या उमेदवार आहेत योगिताताई, त्यांना प्रचंड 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 मताने आशीर्वाद देऊन विजयी करा. नुसतं मत नाही तर मन सुद्धा त्यांच्याबरोबर ठेवा, जेणेकरून त्यांना विकास करण्याची संधी मिळेल. आणि उमेदवार किती छान आहे. मी येताना बॅनर बघत होते. हा? ते 19च करतील ना, ते काय 25 थोडीच करतील. जेवढे आहेत तेवढे आहेत. एका वॉर्डात एकच मत द्यायचं, एक प्रभाग एक अ ब आणि नगर अध्यक्ष, तर काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही 19च करा, मी जरी 19 नाही म्हणले तरी. तर मी म्हणत होते, काय म्हणत होते विसरून गेले.